Shri Swami Samarth जय जय Swami samartha. rashi nusar Rog आणि उपाय जाणून घ्या. राशीनुसार प्राणायाम, रोग, उपाय जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत पहिल्या स्थानी असणारी रास आणि तिचा भाव हा जर दुर्बल असेल तर शारीरिक दुर्बलतेसोबतच त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता देखील कमी होत जाते, ज्यामुळे एखाद्या सामान्य आजाराने ही व्यक्ती अतिशय दुर्बल बनून जाते. जर आपण ज्योतिषशास्त्रानुसार आपली रास, भाव आणि कारक यांची दुर्बलता समजून घेतली तर या तत्वांची पूर्तता आपण ज्योतिष, आयुर्वेद आणि योगशास्त्राच्या उपायानुसार करू शकतो, ज्यामुळे रोग निर्माण होण्यापूर्वी आपण व्याधीपासून स्वतःचा बचाव करू शकतो. नंबर 1 आहे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तीमधील धैर्य, शारीरिक शक्ती आणि पित्ताला प्रभावित करते. अशा व्यक्तींचा राशी स्वामी प्रबळ नसल्यास त्यांना शारीरिक दुर्बलता, रक्तविकार, खाज, फोड, डोकेदुखी, अस्थिरोग यासारखे विकार उद्भवतात. अशा व्यक्तींनी आपल्या राशीचा स्वामी ग्रहाला बलवान करण्यासाठी मंगळ ग्रहाचा मंत्र ओम भौमाय नमः याचा जप कमीत कमी 10,000 वेळा करावा. तसेच सूर्यनमस्कार, अनुलोम विलोम प्राणायाम करावेत. कपाळावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. नंबर 2 आहे वृषभ राशी. ह्या राशीच्या व्यक्तींच्या शरीरात वात आणि कफ हे घटक प्रभावित असतात. राशीचा स्वामी दुर्बल असल्यास त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, ज्यामुळे त्यांना नेत्ररोग, मुखरोग, कंठरोग, नसिकारोग, सर्वायकल, मधुमेह यासारखे आजार उद्भवतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढविण्यासाठी शुक्र ग्रहाचा मंत्र ओम शुक्राय नमः हा जप करावा. सोबत भस्त्रिका प्राणायाम, मकरासन असे योग करावेत. त्रिफळा चूर्ण सेवन करावे. नंबर 3 आहे मिथुन राशी.
मिथुन राशीत जन्माला आलेल्या व्यक्ती मिश्र प्रकृतीच्या असतात. अशा व्यक्तींचा स्वामी ग्रह जर दुर्बल असेल तर त्यांना टायफॉईड, न्यूमोनिया, कावीळ, बोबडेपणा, त्वचारोग, श्वसन नलिकेचे आजार होऊ शकतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी आणि आपल्या राशीच्या स्वामी ग्रहाला प्रबळ करण्यासाठी बुध ग्रहाचा मंत्र ओम बुबुधाय नमः याचा 9000 वेळा जप करावा. सोबतच सूर्यनमस्कार, चक्रासन, भुजंगासन करावे. तसेच हिरव्या पालेभाज्यांचे सेवन करावे. नंबर 4 आहे कर्क राशी. या राशी जन्माला आलेल्या व्यक्तींच्या शारीरिक पुष्टी आणि कफ प्रवृत्तीला प्रभावित करते. अशा व्यक्तींच्या कुंडलीत ग्रहस्वामी दुर्बल असल्यास लहान मुलांमध्ये रक्ताची कमतरता, रक्ताशी संबंधित विकार, निमोनिया यासारखे आजार होतात. तरुण व्यक्तींमध्ये TB, मंदाग्नी, अतिसार, मूतखडा, मूत्रविकारांसारखे आजार उद्भवतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी ओम सौ सोमाय नमः याचा 11,000 वेळा जप करावा. रोज कपालभाती, अनुलोम विलोम प्राणायाम करावे. चंद्राशी संबंधित औषधी अंघोळीच्या पाण्यात मिसळून स्नान करावे. 5 आहे सिंह राशी. ही राशी व्यक्तीच्या पित्त प्रकृतीवर परिणाम करते. या राशीतील व्यक्तींचा राशी स्वामी दुर्बल असल्यास त्या व्यक्तींमध्ये आत्मबळ कमी असते. शरीरात पित्तविकार, अस्थिरोग, डोकेदुखी, हृदयरोग, ब्लड प्रेशर आणि पोटाशी संबंधित आजार उद्भवतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी सूर्यनमस्कार व भस्त्रिका नाडी शोधन प्राणायाम करायला हवे. तसेच सूर्यदेवाचा मंत्र ओम सूर्याय नमः याचा 7000 वेळा जप करायला हवा. त्यांनी आदित्य हृदय स्तोत्रही वाचावे. सहावी रास आहे कन्या राशी. कन्या रास व्यक्तीच्या शरीरातील वात प्रकृती प्रभावित करते. जर या राशीतील व्यक्तींचा स्वामी दुर्बल असेल तर त्यांना मानसिक रोग, चक्कर येणे, त्यांना व पोटाचे विकार, कुष्ठरोग, कंबरदुखी, खाज आणि त्वचारोग यासारखे आजार उद्भवतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी कपालभाती, शीर्षासन, मंडूकासन, हलासन करावे. तसेच बुध ग्रहाला प्रबळ करण्यासाठी त्याचा मंत्र ओम बुधाय नमः याचा 9000 वेळा जप करावा. त्वचा रोगावर उपाय म्हणून आयुर्वेदिक औषध सेवन करावे. नंबर 7 आहे तूळ राशी. ही राशी व्यक्तीच्या शरीरात पित्त प्रकृतीचे प्रतिनिधित्व करते. या राशीचे व्यक्ती कफ आणि त्यांच्याशी संबंधित आजाराने प्रभावित होतात. या राशीतील व्यक्तींची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यास त्यांना गुप्तरोग, डायबिटीज, मूत्रविकार, किडनीचे रोग संबंधित आजार उद्भवतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी रोज सूर्यनमस्कार, वज्रासन, ताडासन, त्रिकोणासन करावे. सोबतच शुक्रग्रहाचा मंत्र ओम शुक्राय नमः याचा 16,000 वेळा जप करावा. नंबर 8 आहे वृश्चिक राशी. ही रास व्यक्तीच्या शरीरात शक्ती, धैर्य आणि कफ यांना प्रभावित करते. त्यामुळे राशी स्वामी दुर्बल असल्यास त्या व्यक्तींना शारीरिक दुर्बलतेमुळे गुदद्वार, पार्श्वभाग, किडनी यांच्याशी संबंधित विकारांचा सामना करावा लागतो. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी सूर्यनमस्कार, योनी मुद्रा, चक्रासन, त्रिकोणासन, वज्रासन करावे. सोबतच मंगळ ग्रहाचा मंत्र ओम भौमाय नमः याचा 10,000 वेळा जप करावा. नववी राशी आहे धनु राशी. या राशी जन्माला आलेल्या व्यक्तींचे शरीर पुष्ट आणि विचारशक्ती चांगली असते. या व्यक्तींचा राशी स्वामी दुर्बल असेल तर त्यांना लठ्ठपणा, यकृत, चरबी संबंधीच्या आजार उद्भवतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी रोज आपल्या कपाळावर हळदीचा टिळा लावावा. सोबतच गुरुग्रहाचा मंत्र ओम बृहस्पते नमः याचा 19,000 वेळा जप करावा. आयुर्वेदिक काढ्याचा उपयोग करावा. दहावी राशी आहे मकर राशी.
ही रास व्यक्तीच्या शरीरातील वात प्रकृती प्रभावित करते. ती प्रबळ असल्यास नर्व्हस सिस्टीम मजबूत बनते, परंतु राशी स्वामी दुर्बल असल्यास त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. त्यामुळे त्यांना अर्थरायटिस, पक्षाघात, गुडघेदुखी आणि अस्थमा यासारखे आजार उद्भवतात. अशा व्यक्तींनी शीर्षासन, पद्मासन, वज्रासन करावे. सोबतच शनिग्रहाचा मंत्र ओम शनि शनिचराय नमः याचा जप करावा. राईच्या तेलाचे काही थेंब अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करावे. 11वी राशी आहे कुंभ राशी. ही रास व्यक्तीच्या शरीरातील तिन्ही दोषांना प्रभावित करते. जर या राशीतील व्यक्तींचा राशी स्वामी दुर्बल असेल तर त्यांना पक्षाघात, जांघा, गुडघेदुखी, नर्व्हस सिस्टीम, मज्जासंस्था यांच्याशी संबंधित आजार उद्भवतात. या आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी या व्यक्तींनी पद्मासन, वज्रासन, कपालभाती योग करावा. तसेच शमीचे रोप घरामध्ये लावावे. 12वी राशी आहे मीन राशी. ही रास व्यक्तीच्या शरीरातील कफ प्रभावित करते. या राशीतील व्यक्तींचा राशी स्वामी दुर्बल असल्यास त्यांना ॲलर्जी, रक्तविकार, सांधेदुखी, नेत्रविकार, नर्व्हस सिस्टीम, त्वचारोग असे आजार होऊ शकतात. अशा व्यक्तींनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी कपालभाती, पद्मासन, शीर्षासन, वज्रासन योग करावा. सोबतच गुरुग्रहाचा मंत्र ओम बृहस्पती नमः याचा 19,000 वेळा जप करावा. लिव्हर संबंधित विकारांसाठी आयुर्वेदिक उपचार करावे. कपाळावर हळदीचा टिळा लावावा. Shri Swami Samarth. जय जय Swami samartha. धन्यवाद.